आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रसूतीनंतर आठवडाभर जनावरास हलका व पचनास सुलभ असा आहार द्यावा. यामध्ये गहू, भुसा व तृणधान्यांचा आहारात वापर करावा. प्रसूतीनंतरचे 5 ते 6 दिवस तेलबियांपासून मिळणाऱ्या पेंडीचा आहारातील वापर टाळावा. जनावरांना गरम पाणी पिण्यास द्यावं. आहारात हिरव्या व सुक्या चाऱ्याचा अवलंब पशूंच्या दुग्धोत्पादनाप्रमाणे करावा. संक्रमण काळात गाय, म्हशी यांच्या प्रथिनांची पूर्तता करणं अत्यावश्यक व तसंच जटिल काम आहे. उच्च दुग्धोत्पादन असणाऱ्या पशूंच्या खुराकात 15 ते 16% प्रथिनांचा समावेश असावा. सोयाबीन पेंड, शेंगदाणा पेंड, सरकी पेंड अशा प्रथिन स्रोतांचा खुराकात अवलंब करावा. या काळात अधिक दूध देणाऱ्या पशूंच्या आहारात बायपास प्रथिनांचा समावेश करावा. बायपास प्रथिनांच्या अवलंबामुळे पशूंना दुग्धोत्पादनासाठी आवश्यक अमिनो आम्ल योग्य प्रमाणात शरीरात उपलब्ध होतात. दुग्धोत्पादन, दुधातील पोषण मूल्यांमध्ये वाढ दिसून येते. खनिज व क्षार पोषण पूर्तता. दुधाळ पशूंच्या खुराकामध्ये कॅल्शियमयुक्त खनिज मिश्रणाचं प्रमाण 1 ते 2% असणं आवश्यक आहे. दुधाळ पशूंच्या शारीरिक अवस्थेनुसार व दुग्धोत्पादनानुसार किमान 50 ग्रॅम खनिज मिश्रण प्रतिदिन देणं गरजेचं ठरतं. उच्च दुग्धोत्पादन असणाऱ्या गाई म्हशींसाठी चिलेटेड खनिज मिश्रणाचा उपयोग केला जाऊ शकतो. चिलेटेड खनिज मिश्रणाचा चांगला उपयोग होत असल्या कारणाने ती देऊन पशूंची खनिजांची गरज भागते. कॅल्शियम स्रोत म्हणून आहारात di calcium phosphate, limestone powder यांसारख्या कॅल्शियम स्रोतांचा वापर करावा. अतितंतुमय घटकांचा समावेश कमी करणं. पशूंमध्ये गर्भावस्थेचा म्हणजेच गाभण काळातील शेवटच्या 2 आठवड्यात आहार घेण्याचं प्रमाण 30% कमी होतं. प्रसूतीनंतर सुद्धा 1.5 ते 2 महिने आवश्यकतेपेक्षा कमी असतं. त्यासाठी आहारात पाचक व चांगलं पोषण मूल्य असलेला चारा देणं गरजेचं ठरतं, कारण अतिपरिपक्व चारा जसं की भात व गव्हाचा कोंडा, भुसकट यांची पाचकता कमी असते, म्हणून संक्रमण काळात त्यांचा पशु आहारातील अतिसमावेश टाळावा. खुराक अंबोण प्रमाण. गायीसाठी 1 किलो खुराक शरीर पोषणासाठी आणि 1 किलो अंबोण प्रति 2.5 लिटर दुग्धोत्पादनासाठी देणं आवश्यक असतं. म्हशींसाठी 1.5 किलो खुराक शरीर पोषणासाठी आणि 1 किलो अंबोण प्रति 2 लिटर दुग्धोत्पादनासाठी द्यावा. म्हशीच्या दुधातील फॅट प्रमाण अधिक असल्याने प्रति किलो दुग्धोत्पादनासाठी त्यांना अधिक पोषण मूल्यांची गरज भासते. खुराक मिश्रणामध्ये 16% प्रथिने, 65% एकूण पचनीय पदार्थ, 0.5 ते 0.7% कॅल्शियम व 0.3 ते 0.4% फॉस्फरसचं प्रमाण असावं. खुराकाव्यतिरिक्त गाई म्हशींना प्रतिदिन 5 ते 8 किलो सुका चारा आणि 20 ते 22 किलो हिरवा चारा एकाच वेळी न देता विभागून थोड्या थोड्या वेळाने कुट्टी करून द्यावा, जेणेकरून चाऱ्याची नासाडी न होता नुकसान टाळता येतं. दुधाळ पशूंच्या खुराक अंबोण मिश्रणामध्ये विविध खाद्य घटकांचं सरासरी प्रमाण किती असावं ते पाहूयात. खाद्य घटक: तृणधान्य भरडा मका, ज्वारी, बाजरी, तांदूळ याचं शेकडा प्रमाण हे 25 ते 35% असावं. तेलबियांपासून मिळणाऱ्या पेंढी जसं की सरकी, शेंगदाणा, सूर्यफूल, खोबरे, सोयाबीन याचं प्रमाण 25 ते 35% असावं. तृणधान्यापासून मिळणारं दुय्यम पदार्थ गहू भुसा, भात कोंडा, तेलविरहित भात कोंडा त्याचं प्रमाण 10 ते 25% असावं. कडधान्यापासून मिळणारे दुय्यम पदार्थ जसे की तूर, उडीद, मूग, चणा, चुणी 5 ते 20% याचं प्रमाण असावं. खनिज मिश्रण 1 ते 2% याचं प्रमाण असावं. मीठ याचं प्रमाण 1% असावं. जनावरांना खुराक त्यांच्या दुग्धोत्पादनाप्रमाणे द्यावा. अधिक दुग्धोत्पादन असणाऱ्या गायी व म्हशींना खुराक दिवसातून 4 वेळा विभागून द्यावा. कमी दुग्धोत्पादन असणाऱ्या गायी म्हशींना खुराक 2 वेळा विभागून द्यावा. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.